शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो जर आपल्या जमिनीची पोत आपल्याला टिकून ठेवायची असेल, शेती आपली माती मित्रांनो टिकून ठेवायची असेल तर मित्रांनो जे आपण आज करणार आहेत ते तुम्हाला सुद्धा नक्कीच करावं लागणार आहे येत्या भविष्यात, ठीक आहे. कारण मित्रांनो जर आपल्याला शेती टिकली नाही तर आपल्याला उत्पन्नसुद्धा जे आहे म्हणजे आपली माती जर आपण चांगली आपण ठेवली नाही सोप्या भाषेत तर आपल्याला उत्पन्न जे आहे ते नक्कीच आपल्याला जसं पाहिजे आपल्या मनात होतं तसं आपल्याला मिळणार नाही. तर त्यासाठीच मित्रांनो आपला इथून समोर जे आहे भविष्यातसुद्धा आपला हा प्रयत्न नक्कीच राहणार की दरवर्षी पा उन उन्हाळ्यात जे आहे तर दरवर्षी उन्हाळ्यात जे आहे आपल्याला काही ना काही प्रमाणात जे आहे शेणखत प्रक्रिया करावी लागणार. तर शेणखत प्रक्रिया जो शब्द वापरला मित्रांनो आपण तो का वापरला ते तुम्हाला समोर सांगणारच आहे. तीस एप्रिल थोडं लेट झालेलं आहे बघा, थोडं नाही आपण ज जवळपास जे एक महिना बिलकुल आपण लेट झालेला आहे. पण मित्रांनो बघा जे आहे गुरं ढोरं जे आपले म्हणजे जनावरं जे याची आपल्याकडे सोय नसल्यामुळे आपल्याला शेणखत थोडं लवकर आपल्याला मिळालेलं नाही. त्यामुळे जे आपण यावर्षी मित्रांनो लेट झालो तरी पण आपण एक प्रयत्न करणार की नक्कीच तीस एप्रिल नंतरसुद्धा जे आहे शेणखत आपलं हे तयार होणार का, ठीक आहे. प्रक्रिया केल्यानंतर ते सुद्धा तुम्हाला शेवटपर्यंत माहीत पडणारच आहे. आणि या शेणखतावर आपण नक्कीच ज्या जबरदस्त आपण पिके घेणार आहे ते सुद्धा तुम्हाला समोर समोर नक्कीच आपल्या चॅनल थ्रू माहीत पडणार. तर त्यासाठीच आपल्याला चॅनलला पहिले सबस्क्राईब करून घ्यायचं आणि बेल आयकॉनसुद्धा प्रेस म्हणजे दाबून घ्यायचं आहे, जेणेकरून कोणताही व्हिडिओ तुमच्याकडून मिस होणार नाही. शेणखत टाकल्यानंतर आपल्याला मित्रांनो पूर्ण असं लेवल शेणखत आपल्याला पूर्ण मारायचं आहे. त्यानंतर बघा लेवल का मारायचं आहे आणि याची हाईट किती ठेवायची. हाईट तुम्ही जास्तीत जास्त साडेतीन चार फूट तुम्ही ठेवू शकता, कारण हाईट जर जास्त ठेवली तर तुमचं जे आहे थोडं कंपोस्ट होणार नाही लवकर, ठीक आहे. त्यामुळे जे आहे तुम्हाला जास्त याची हाईट ठेवायची नाही, तीन ते चार फूट तुम्ही मॅक्स टू मॅक्स ठेवू शकता. त्यानंतर आपल्याला बघा असं लेवल केल्यानंतर आपल्याला अशी नाली पाळायची आहे. बघा नाली कशासाठी, तर आपल्या जे आपण जे पाणी यामध्ये टाकणार ते पाणी असं मस्त यामध्ये राहणार, ठीक आहे, टिकून राहणार, लगेच आपलं असं दांड फुटणार नाही, ठीक आहे. पाणी जेव्हा मुरणार तेव्हाच जे आहे याच्यामधून पाणी असं बाहेर निघणार. बघा असं पाणी बाहेर निघेपर्यंत आपल्याला जे यामध्ये पाणी मारायचं आहे आणि पाणी आपल्याला मारायचं आहे मित्रांनो कंटिन्यू आठ ते दहा दिवस, ठीक आहे. तुम्ही तुमच्या शेणखताची हीट जे आहे तुम्ही त्यामध्ये चेक करू शकता. तुम्ही असं हात घातल्यावर जे आहे तुम्हाला असं चेक करायचं आहे. बघा आता सध्या जे आहे थंड आहे, पण याच्या आतमध्ये तसं तसं आपण आतमध्ये जाणार हे गरम लागणार. का लागणार गरम? कारण मित्रांनो हे आपण आजच यामध्ये जे आहे पाणी मारलेलं आहे, पहिलाच आपला दिवस आहे, ठीक आहे. याच्यानंतर आपल्याला नेहमी नेहमी जे आपले व्हिडिओ येणारच की टेम्परेचर कसं आहे, यामधलं थंड झालं की नाही. मित्रांनो आठ ते दहा दिवस तुम्ही यामध्ये पाणी मारल्यावर याचं आतमधलं टेम्परेचर जे आहे डाऊन होणार. त्यानंतर जे आहे त्याची क्रिया ती प्रोसेस आहे त्याची चालू होऊन जाणार. तर प्रोसेस आपल्याला चालू होतानाच आपल्याला काय करायचं आहे, जे औषधं घ्यायचं आहे मित्रांनो, ॲझोटोबॅक्टर झाले, बॅक्टेरिया झाले, त्यानंतर ट्रायकोडर्मा झालं, त्यानंतर पी एस बी झालं, रायझोबियम झालं, असे चार प्रकारचे औषध जे आपल्याला घ्यायचे आहे. हे किती प्रमाणात काय घ्यायचं हे सगळं तुम्हाला जे आहे चार लिटर किंवा चार किलोच्या प्रमाणात जे आहे तुम्हाला हे घ्यायचं आहे. तसं तुम्हाला जे आहे चार औषध तुम्हाला चार टंकीत दोनशे लिटरच्या टाकीत तुम्हाला जे औषध तयार करायचं आहे आणि असे छिद्र पाडून तुम्हाला जे यामध्ये टाकायचं आहे. त्यानंतर ती प्रोसेस जी आहे पटापट चालू होणार, जे बॅक्टेरिया त्यामध्ये तयार होणार, फास्ट प्रोसेसमध्ये तयार होणार आणि तुमचं शेणखत हे उत्तम चांगल्या प्रकारचं शेणखत जे तुमचं हे तयार होणार तुमच्या पिकासाठी. त्यामध्ये जे बॅक्टेरियाची संख्या मित्रांनो ती इतक्या लाखो प्रमाणात जे आहे इन्क्रीज होणार. जे आपण बॅक्टेरिया टाकले मित्रांनो ते मल्टिपल प्रमाणात जे आहे ते बॅक्टेरिया तयार करणार. डायरेक्ट आपण आपल्या शेतात टाकतो. आपल्या शेतकऱ्यांना काय सवय आहे, उन्हाळ्याचा पिरियड लागला की सगळे कामं संपल्यावर काय करतात, शेतात पूर्ण प्रकारे असं गंज मारून देतात. आणि बघा त्या गंज मारल्यावर जे आहे जसा पाहिजे तसा त्या शेणखताचा फायदा आपल्या पिकाला किंवा शेतकऱ्यांना मित्रांनो कोणालाच होत नाही. ठीक आहे, महागडे महागडे शेणखत आहे, कारण शेणखताच्या किमतीसुद्धा मित्रांनो भयानक प्रमाणात वाढलेल्या आहे. तुमच्याकडे एक ट्रॅक्टरची ट्रॉली काय किंमत आहे ते नक्की तुम्ही कमेंट बॉक्समध्ये स सांगा, ठीक आहे, टाईप करून, जेणेकरून सगळ्या शेतकऱ्यांना जे आहे ते माहीत पडणार. ठीक आहे मित्रांनो, आपण बघा ही ट्रॉली जी आहे जवळपास पंचवीसशे रुपये ट्रॉली, ठीक आहे, बावीसशे ते पंचवीसशे रुपये ट्रॉलीप्रमाणे जे आपण हे शेणखत घेतलेलं आहे. बकरीचं शेणखत, म्हशीचं आणि जे बैल गाय जे राहते या जनावरांचं आपण जे हे शेणखत घेतलेलं आहे. तर मित्रांनो जे आपण शेतात टाकतो याच्यापेक्षा ते नक्कीच जे आपण हे कुजवलेलं शेणखत हंड्रेड पर्सेंट किंवा हंड्रेड टाइम्स जे आहे हे बेटर राहणार आपल्या पिकांसाठी. म्हणजे आपल्याला जे आहे याला वरतून मल्च करून ठेवायचं आहे. बघा मल्च तुम्ही काय करू शकता, जे वेस्टेड आहे, जे कुटार आहे आपण म्हणू शकतो, बघा तिथं आपला गंज आहे तुरीच्या, तुमच्या प्रत्येकाच्या शेतात शेतकऱ्यांच्या जवळ जे आहे कुटार असते. ठीक आहे, तर नक्कीच तुम्हाला जे आहे हे शेण कुटार जे आपल्याला याच्या वरतून आपल्याला पूर्ण असं मल्च करून घ्यायचं आहे, जेणेकरून टेम्परेचर जे आहे थोडं थंड राहणार. बघा खूप मदत करतात हे कुटार, आणि कुटार याच्यासोबतच जे आहे हे सुद्धा कंपोस्ट होऊन जाणार. मित्रांनो, हे शेणखत प्रक्रिया आपण कशाद्वारे कोणता पॅटर्न आपण यामध्ये यूज केला ते मित्रांनो ते म्हणजे amrut pattern. ठीक आहे, सगळ्यात सोपी पद्धत मित्रांनो amrut pattern पद्धतीने जे आपण हे शेणखत तयार करणार आहे. तर मित्रांनो नक्कीच तुम्हाला सुद्धा भविष्यात करायचं असेल तुम्ही या प्रकारे तुम्ही करू शकता. नक्कीच आपल्या चॅनलसोबत तुम्ही जुळून राहा. तुम्हाला जे शेणखत पूर्ण प्रकारे कसं तयार करायचं आहे तुम्हाला पूर्ण आपण पूर्ण प्रोसेस तुम्हाला सोप्या पद्धतीत सोप्या पद्धतीत तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न आपण करणार. तर मित्रांनो माहिती कशी वाटली नक्की सांगा. भेटूया अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद.